बातमी Smita Wagh यांच्या वक्तव्याची. Karan Pawar यांना आता सुद्धा EVM घोटाळा दिसतोय असं Smita Wagh यांनी म्हटलेलं आहे. Smita Wagh यांचं हे प्रतिक्रिया, यांची ही वक्तव्य मोठं चर्चेत आलंय. तर Smita Wagh यांच्यासोबत बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी जुगल पाटील यांनी, पाहूयात.
जळगाव जिल्ह्यात तापमानाचा पारा वाढत चालला असून या ठिकाणी महायुतीच्या उमेदवार Smita Wagh ह्या प्रचार करत आहेत. सोबत मंत्री गुलाबराव पाटील हे देखील या प्रचारामध्ये त्यांनी आज हजेरी लावली असून आज जळगाव ग्रामीणमध्ये प्रचाराला मोठा प्रतिसाद मिळत आहे. आमच्यासोबत महायुतीच्या उमेदवार Smita Wagh आहेत, आम्ही त्यांच्याकडून जाणूया. ताई, काय सांगणार, आज प्रचार करता आहे, जळगावमध्ये टेम्परेचर हे तीव्रता वाढत चालली आहे आणि या तीव्र उन्हामध्ये देखील तुम्ही प्रचार करताय, कसा प्रतिसाद मिळतोय आपल्याला?
जळ जळगावचं जसं टेम्परेचर वाढतं तसं प्रचाराचं पण टेम्परेचर वाढायला सुरुवात झालेली आहे. सात दिवसावर मतदान येऊन ठेवलेलं आहे. जनतेमध्ये अतिशय प्रचंड असा उत्साह आहे. लोक उत्साहाने आमचं स्वागत करतायत, आरती करतायत, औक्षण करतायत, फटाके फोडतायत, पुष्पगुच्छ देतायत. जनतेमध्ये अतिशय उत्साह उसांडून वाहतो आहे. त्यामुळे आम्हाला जनता जी आहे ती मायबापाप्रमाणे आहे आणि ती आम्हाला पुत्रवत प्रेम करते म्हणून मनाला आनंद होतो.
ताई, कुठकुठले विकासाचे मुद्दे घेऊन तुम्ही ही निवडणूक लढवता आहेत?
एकही लोक लोकसभेचे जे काही सहा विधानसभा क्षेत्र आहेत त्यातलं असं एकही विधानसभा क्षेत्र नाही की तिथं विकास नाही. प्रचंड कोट्यवधीची कामं आताच्या स्थितीला सगळी सुरू आहेत. सगळे मंत्री, तिघही मंत्री, सगळे आमदार त्यांच्या मतदारसंघात मोठ्या प्रमाणात काम सुरू आहे. त्यामुळे जनता त्यांच्यावर खुश आहे. मोदीजींनी केलेला दहा वर्षातला विकास जनतेसमोर आहे. त्यामुळे आम जनतेपासून तर श्रीमंतापासून, उद्योजकापासून तर तुमच्या महिलांपासून सगळे या बाबतीत खूप आनंदात आहे की मोदीजींनी केलेला विकास आणि एक संरक्षक हातात दिलेला जो काही देश आहे आणि ज्या पद्धतीने त्यांनी काम केलं त्याच्यावर जनता खुश आहे.
आपल्या मतदारसंघात शरद पवारांच्या सभा होऊन गेलेल्या आहेत, याचा काही फरक पडू शकतो का?
याच्यापूर्वी सभा झालेल्या आहेत, आपण बघितलं असेल. ही आजची पहिली निवडणूक नाही आहे, याच्या पुढे निवड पूर्वी निवडणूक झाल्या, याच्या पुढे होतील. जो तो आपापल्या पक्षाचं काम करत असतो त्या पद्धतीने ते आले असतील, पण जनतेवर आमचा विश्वास आहे.
आपले विरोधी उमेदवार जे Karan Pawar आहे ते म्हणतायत EVM घोटाळा होऊ नये यासाठी आम्ही दोन हजार कार्यकर्ते हे आमचे सक्रिय करणार आहेत.
एक पंधरा वीस दिवसात ते आमच्याकडेच होते, त्यावेळेला EVM घोटाळा झाला आणि आताच कसा होईल? त्यामुळे ही लोकशाही आहे. लोकशाहीच्या निवडणूक आयोगावर कुठेतरी आपण विश्वास ठेवला पाहिजे आणि त्या विश्वासावर राजकारण चालतं.
मंत्री गुलाबराव पाटील म्हणत होते भाजप काम ना करो, विधानसभेसाठी काम करो ना करो, आम्ही काम करत राहू.
काळजी करू नका. ज्या दिवशी माझं दीड महिन्यापूर्वी तिकीट डिक्लेअर झालं त्यावेळेपासून माझे तिघही मंत्री, माझे सगळे आमदार श्रीकृष्णासारखे माझ्यासोबत आहेत आणि त्या दिवसापासून तर ते आजपर्यंत तर मतदान होईपर्यंत, निकाल लागेपर्यंत ते सोबत आहे आणि पुढे आम्ही सोबतच राहून चांगल्या पद्धतीने काम करू, देशाचा विकास करू. आमची एकजूट आहे. ते तेवीस पक्षा घटक पक्षांनी बनलेली ही महायुती आहे. ही महायुती अभेद्य आहे.
सगळे नेते एका दिशेने एका रेषेत चालतायत, तुम्ही काळजी करू नका.
लोकसभेची निवडणूक पार पडते, मात्र विधानसभेच्याच निवडणुकीच्या वेळेस ताटातूट होत असते. ताई,
काय होणार नाही, काळजी नका करू. आगे आगे देखो होता है का, पुढे भोर मैदान दूर नाही, जवळच आहे.
या ठिकाणी Smita Wagh यांनी विश्वास दाखवलेला आहे. लोकसभेची जरी निवडणूक आहे तशीच साथ भारतीय जनता पार्टी विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेस देईल आणि एक मोठा प्रतिसाद Smita Wagh यांच्या प्रचाराला मिळतो आहे. जुगल पाटील, Jai Maharashtra News, जळगाव.